नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आपल्यासाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की संपूर्ण देशामध्ये आता जून ते सप्टेंबर महिन्यात होणार सरासरीपेक्षा जास्त पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता व सध्याच्या घडीची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की जून ते सप्टेंबर महिन्यात आता संपूर्ण देशामध्ये होणार सरासरीपेक्षा जास्त पाऊस. मग असं कोण म्हटलंय की जून ते सप्टेंबर महिन्यात संपूर्ण देशामध्ये होणार सरासरीपेक्षा जास्त पाऊस? याच्यावरती आपण कितपत विश्वास ठेवू शकतो? हे भाकीत शंभर टक्के खरं होऊ शकतंय का? व संपूर्ण देशामध्ये जर सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार असेल तर माझ्या पावन मायभूमीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाऊस कशा पद्धतीनं जून ते सप्टेंबर महिन्यात कोसळणार आहे? माझ्या कोकणात, माझ्या मराठवाड्यात, माझ्या पश्चिम महाराष्ट्रात, माझ्या विदर्भात, माझ्या खानदेशात, माझ्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये पाऊस हा जून ते सप्टेंबर महिन्यात कशा पद्धतीनं कोसळणार आहे याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर कास्तकार बांधवांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना आवडला तर नक्की या व्हिडिओला एकदा लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची ही लाख मोलाची अपडेट व सध्याच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही जून ते सप्टेंबर महिन्यात आता संपूर्ण देशात होणार सरासरीपेक्षा जास्त पाऊस. मग अशा पद्धतीचा अंदाज कुणी बांधलाय याच्यावरती आपण कितपत विश्वास ठेवू शकतो? आणि जर संपूर्ण देशामध्ये जून ते सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होणार असेल तर माझ्या महाराष्ट्रात, महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात जून ते सप्टेंबर महिन्यात कशा पद्धतीनं वरुण राजा बरसू शकतो याच्याबद्दल जाणून घेऊयात आता या ठिकाणी अधिक माहिती. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न की हा जो अंदाज आहे हा कुणी व्यक्त केला? तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हा जो अंदाज आहे तो इंडियन मेट डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान खातं यांचा आहे आणि यांचा अंदाज जो आहे तो दोन टप्प्यात येतो. पहिला अंदाज येतो पंधरा एप्रिलच्या आसपास, तर दुसरा अंदाज येत असतो मित्रांनो मे महिन्याच्या अखेरीस. आणि भारतीय हवामान खात्याचा जो अंदाज असतो तो जवळपास तंतोतंत असतो.
मागच्या कित्येक वर्षापासून बघत आहोत की या असणाऱ्या अंदाजामध्ये कसल्याही प्रकारची गफलत या ठिकाणी होत नाही. म्हणजे या अंदाजावरती आपण कितपत विश्वास ठेवू शकतो, तर माझं मत आहे आपण या अंदाजावरती आता शंभर टक्के विश्वास ठेवायला काहीही हरकत नाही. आता महत्त्वाची गोष्ट आहे की संपूर्ण देशामध्ये जर सरासरीपेक्षा अधिक पाऊस होणार असेल तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक ठिकाणी तर सारखा पाऊस होणार नाही. कोणत्या राज्यात कमी होईल, कोणत्या राज्यात जास्त होईल, मग या ठिकाणी कुठं कुठं पाऊस कसा कोसळणार, तर लक्षात घ्या, जर संपूर्ण अंदाजाकडे आपण लक्ष केंद्रित केलं तर यंदाच्या वर्षी आपल्याला ईशान्य भारतातील जे छोटे छोटे राज्य सिक्कीम, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, अरुणाचल प्रदेश या ठिकाणी जे आहे ते सेवन सिस्टरमध्ये तिथं पाऊस कमी कोसळणार. वायव्य भारतात म्हणजे कुठं राजस्थानमध्ये जिथं वाळवंट आहे तिथं पाऊस कमी कोसळणार आहे. आणि दक्षिण प्रायद्वीप म्हणजे काय की तमिळनाडूचं एकदम शेवटचं टोक इथं सुद्धा पाऊस कमी कोसळणार आहे. आता तुम्हाला सांगतो या भागामध्ये शेतीच होत नाही जास्त, त्यामुळं हा पाऊस जरी इथं कमी पडला तर काही नुकसान नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट, इथं पाऊस कमी पडणार तरी सरासरीपेक्षा पाऊस जर देशात जास्त पडणार असेल तर इतर राज्यामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा खूप अधिक पडणार आहे. खास करून जर आपल्या राज्याचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जो पाऊस कोसळणार आहे तो सर्वदूर संततधार प्रमाणे कोसळणार आहे आणि हा जो पाऊस असणार आहे तो जून ते सप्टेंबर महिन्यात एकशे दहा टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. हे का होणार आहे तर इंडियन ओशन डायपोल म्हणजे I O D. जर I O डीचा विचार केला तर अरबी समुद्रातील तापमान जर बंगालच्या उपसागरातील तापमानापेक्षा जास्त असेल समुद्र सपाटीचं, तर लक्षात घ्या या ठिकाणी हा I O D plus असतो, I O D सकारात्मक असेल तर पाऊस काळ हा आपल्या असणाऱ्या देशामध्ये चांगला असतो. हेच घडणारे मित्रांनो. पाऊस हा सर्वात जास्त कोणत्या आपल्याला राज्यात कोसळताना दिसणार तर आपल्या महाराष्ट्रात पाऊस अधिक कोसळणार आहे. महाराष्ट्रात खास करून कोणत्या विभागात पाऊस कोसळणार जास्त, सगळ्यात जास्त पाऊस कोसळणारे मराठवाड्यात सरासरीपेक्षा जास्त, त्याच्यानंतर खानदेश व त्याच्यानंतर कोकणाचा जो एरिया आहे तिथं. मग इतरत्र पाऊस कमी कोसळणार नाही, सरासरीपेक्षा जास्त सगळीकडेच पडणार आहे. पण सगळ्यात जास्त पाऊस मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात, विदर्भातील जे जिल्हे मराठवाड्याला लागून आहेत, खानदेशाला लागून आहेत तिथं, खानदेशातील तीन जिल्ह्यात, आठ आणि तीन अकरा आणि विदर्भातले चार पाच जिल्हे, इथं मात्र सरासरीपेक्षा खूप जास्त पाऊस कोसळणार आहे. पूर्व विदर्भात पाऊस सरासरीपेक्षा अधिक आहे पण खूप अधिक असणार नाही. पश्चिम महाराष्ट्रात थोडासा कमी आहे, मध्य महाराष्ट्रात खूप जास्त पाऊस आहे. आणि कोकणामध्ये कसं आहे की जसं जसं तुम्ही तिकडं समुद्राकडे जाताल किनारपट्टी, तिथं पाऊस खूप जास्त पडणार आहे. पण एवढं सांगतो, ओव्हरऑल सिच्युएशन अशी की पूर्ण राज्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत जिथं जिथं शेती होती त्या सर्व ठिकाणी आपल्याला पाऊस हा सरासरीपेक्षा खूप अधिक दिसणार आहे. यामुळे यंदाचं वर्ष माझ्या कास्तकार बांधवासाठी लाभदायक असणार आहे. याबरोबरच कास्तकार बांधवांसाठी एक महत्त्वाची गोष्ट की सरकारने जर आपल्या असणाऱ्या पिकाला भाव चांगला दिला ना तर मग आपला ताणच या ठिकाणी निघून जाऊ शकतो. पण आपल्या हातात आहे योग्य बियाणाचा वापर करून योग्य उत्पादन घेणं. तर यंदाच्या वर्षी कोणतं पीक लागवड करायची तर तुम्ही ते ठरवून ठेवा, कारण पाऊस काळ चांगला आहे आणि जूनपेक्षा जुलै, जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये आणि ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये पाऊस हा वाढत जाणार आहे, हे लक्षात ठेवून आपण पिकाचं नियोजन करावं हीच आपणास विनंती. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता कास्तकार बांधवांनो आपल्यासाठी, की ज्यात आपण बघितलं की जून ते सप्टेंबर महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये हा पाऊस खूप जास्त कोसळणार आहे. मग ही असणारी आनंदाची वार्ता आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ तर आवडला त्यामुळे लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ, ही आनंदाची वार्ता, ही खुशखबर पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना Sheti Mitra आवडत्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.